ठक्कर बाजारमध्ये पेट्रोल ओतून जाळणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक, गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. ठक्कर बाजार परिसरात किरकोळ वादावरून पेट्रोल ओतून इसमाला जिवंत जाळण्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या प्रकरणातील आरोपीस नाशिक शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 अवघ्या काही तासात जेरबंद केलंय. सायंकाळी 7:30च्या सुमारास ठक्कर बाजार बस स्टँड येथील सुलभ शौचालयाचे कामकाज पाहणारे विजय इलमचंद गेहलोत, राहणार ठक्कर बाजार व शुभम सतीश जगताप, वयवर्ष 22, राहणार नाका चौक पंचवटी, सध्या राहणार ठक्कर बाजार यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादातून संतप्त झालेल्या शुभमनं विजयच्या अंगावर पेट्रोल ओतून हॅपी होली असं म्हणत लायटरनं पेट लावलं. यात विजय गेहलोत गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पीडित विजय गेहलोत यांच्या पत्नी निशा विजय गेहलोत यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आणि पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1 कडून तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आलेलं आहे. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शुभम जगताप गोल्फ क्लब ईदगाह मैदान परिसरात असल्याचं समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं तात्काळ कारवाई करत त्याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत आरोपी शुभमनं गुन्ह्याची कबुली दिली असून पीडितेच्या सततच्या त्रासाला कंटाळून हा प्रकार केल्याचं त्यानं सांगितलंय. ही यशस्वी कारवाई पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.
विनंती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.